नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अठराशे सेहेचाळीस रिक्त पदांच्या कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क लिपिक पदाच्या भरतीचे अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सामान्य प्रशासन विभागाने एक सूचनापत्र प्रसारित केलेले आहे. तर या सूचना परिपत्रकात नक्की कोणती माहिती तुमच्यासाठी आलेली आहे ते आपण बघू. तर कार्यकारी सहाय्यक पदाची ऑनलाईन परीक्षा ही दिनांक दोन बारा दोन हजार चोवीस ते दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस, त्यानंतर दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस आणि दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्यातील विविध परीक्षा केंद्रांवर पार पडलेली होती आणि या परीक्षेचा निकाल हा दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या परिपत्रकात महत्त्वाचे म्हणजे ज्या निवड याद्या महानगरपालिकेने प्रसिद्ध केलेल्या आहेत त्या याद्यांच्या अनुषंगाने कट ऑफ मार्क्सची यादी तुमच्या माहितीकरता आता प्रसिद्ध केलेली आहे. म्हणजेच यानुसार तुम्हाला समजेल की प्रत्येक कास्टचा कट ऑफ किती लागलेला आहे आणि त्यानुसार सगळ्यांची निवड झालेली आहे की नाही ते तुम्हाला समजेल. तसेच बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला होता की भरती तर अठराशे सेहेचाळीस पदांची होती, तर अठराशे पंचवीस उमेदवारांची यादी कशी लावली आणि बाकीच्या एकवीस उमेदवारांचे काय झाले? तर याबाबत महानगरपालिकेने स्पष्टीकरण दिलेले आहे की अनुसूचित जमातीचे माजी सैनिक आरक्षणांतर्गत एकवीस उमेदवार गुणवत्ता यादीमध्ये उपलब्ध न झाल्यामुळे सदर एकवीस पदे ही शासन निर्णयानुसार सद्य परिस्थितीत रिक्त ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, या कट ऑफची पीडीएफ फाईल आपल्या B M C GUIDE या टेलिग्राम चॅनेलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या B M C GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला.